बावीस दिवस पाकिस्तानच्या ताब्यात असलेले बीएसएफचे जवान पी के साहू भारतात सुखरूप परत अटारी वाघा सीमेवरून साहू मायदेशात भारताच्या <सवी> आक्रमणामध्ये पाकिस्तानच्या अकरा एअरवेजच्या धावपट्ट्या आणि इमारती बेचिराक उद्ध्वस्त एअरवेजचे सॅटेलाईटने टिकलेले फोटो समोर पाकिस्तानकडूनही कबुली भारताने उद्ध्वस्त केलेले दहशतवाद्यांचे अड्डे पाकिस्तानात पुन्हा बांधून देणार जैशचं मुख्यालय लष्कर आणि हिजबुलचे अड्डे पुन्हा उभारणार ठार झालेल्या दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना एक एक कोटींची मदत मध्यप्रदेशचे भाजप मंत्री विजय शहानी मागितली माफी मोदींनी नारी शक्तीचं प्रतीक म्हणून उभं केलेल्या सोफिया कुरेशींना म्हणाले होते दहशतवाद्यांची बहीण टीका झाल्यावरती म्हणतायत सोफिया माझी सख्खी बहिणी ऑपरेशन सिंधूरचं यश साजरं करण्यासाठी देशभरात तिरंगा रॅली ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यात्रेत सहभागी तर मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांसह भाजप नेते सहभागी होणार दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाची वरिष्ठ पातळीवरती चर्चा नाही कालच्या बैठकीत अजित पवारांनी ही भूमिका स्पष्ट केली अशी सूत्रांची माहिती गळती रोखण्यासाठी शरद पवारांनी सुतवाच केल्याचंही वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जयंत पाटलांनी बोलावली राज्य कार्यकारिणीची बैठक प्रदेश पदा, पदाधिकारी जिल्हा निरीक्षकांना उपस्थित राहण्याच्या सूचना जयंत पाटील काय भूमिका घेणार याकडे लक्ष ठाकरेंच्या शिवसेनेतनं बाहेर पडणाऱ्यांना पक्षात घेण्यासाठी भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेची चढाओढ मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवकांना घेण्यासाठी रस्ती खेच कुख्यात गुंड गजा मारणेसोबतची मटण पार्टी चार पोलिसांना महागात एका अधिकाऱ्यासह चार पोलीस निलंबित सांगली कारागृहात नेताना ढाब्यावरती पार्टी झाली होती आईच्या मृत्यूनंतर गदिमंद मुलीला जन्मदात्या बापानेच जनावरांच्या गोठ्यात बांध वीडच्या गेवराईतली काळीस पिळवटून टाकणारी घटना पाहुणी म्हणून आलेल्या महिलेच्या पुढाकारामुळे सुटका कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिरामध्ये आजपासनं ड्रेस कोड लागू पारंपरिक कपडे घालून मंदिरात येण्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं आवाहन अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई देशाचे बावन्नावे सरन्यायाधीश राष्ट्रपतींनी दिली शपथ गवईंचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ सहा महिन्यांचा चीनच्या ग्लोबल टाईम्स या सरकारी मुखपत्रासह झिनवा न्यूज एजन्सीवरती भारताची बंदी फेक न्यूज आणि भारताविरोधात प्रोपोगंडा राबवत असल्यामुळे कारवाई एबी पी मासा उघडा डोळे बघा नीट